नमस्कार, Sahaj Recipe Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या आवडीचा खूप छान असा एक पदार्थ बनवणार आहोत, ज्यामुळे मुलंही खुश होतील आणि आपल्याला सुद्धा खूप जास्त वेळ लागणार नाही किंवा खूप किचकट फापट पसारा होणार नाही. तर ही जिलेबी नाहीये बरं का, बेसनपासून तयार केलेला हा झटपट पदार्थ आहे. तर सुरुवात करूया. एक कपभर besan या ठिकाणी घेतले मी, त्यात पाव चमचा हळद घातली, एक अर्धा चमचा तिखट घातलं. तिखट मुलांच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती तर करू शकता. तर थोडासा ओवा आणि धने कुटून घेतले होते, त्याची पावडर अर्धा चमचा घातली, थोडंसं हिंग घातलं आणि चिमूटभर खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा. तर आता काय करायचे, यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि लागेल तसं पाणी घालून याचं पेस्ट आपण तयार करून घेऊया. आता ही पेस्ट आपल्याला खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा करायची नाही. हे बघा, अशा पद्धतीची ही पेस्ट तयार करायची. आता याला पुरेसं पाणी झालेलं आहे, परंतु यातले गाठी गुठळ्या तो फोडून आता आपण याला काय करूया, मऊसूत असं तयार करूया. तर हे मिश्रण आपलं तयार करून झालेलं आहे. आता मी गॅसवरती एका बाजूला तेल गरम करत ठेवलं. आता पायपिंग बॅग घेतली आणि ती अशी ग्लासमध्ये ठेवायची किंवा मग एखाद्या डब्यामध्ये वगैरे ठेवली तरी चालते. पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही किराणा बॅग किंवा दुधाची पिशवी तुमच्याकडे जे उपलब्ध असेल त्यानं सुद्धा करू शकता, किंवा मग सॉसची बॉटल असेल तर ती सुद्धा भरली तरी चालते. तर हे बघा, अशा पद्धतीनं थोडंसं दाबून हे मिश्रण व्यवस्थित भरून घ्यायचं. आता उरलेला या बॅगचा भाग असा उचलायचा आणि त्याला थोडंसं वरच्या बाजूला पीळ घालायचे. आता हे ग्लासमधून बाहेर काढूया, थोडंसं दाबून ह्या शेंड्यापर्यंत मिश्रण येईल असं करूया. आता काय करायचंय, या भागाला थोडंसं छोटंसं एक होल करायचं. हे खूप जास्त मोठं करायचं नाही किंवा अगदी सुईप्रमाणे छोटं सुद्धा नको. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे होल करायचं. मध्यम गरम तेल झालेलं आहे, त्यामध्ये हे बघा हे जिलेबीप्रमाणे एक 2 ते 2.5 वेढे याचे सोडायचे आणि कढईत मावेल एवढेच वेढे यामध्ये घालायचे. तर अगदी जिलेबीसारखा दिसतोय हा पदार्थ, परंतु खाण्यासाठी मात्र तिखट मिठाचा छान म्हणजे चवदार आहे. तर आलटून पालटून याला चांगलं तळून घ्यायचं. हे जर कमी तळल्या गेलं तर मात्र नरम किंवा मऊ पडू शकतं. तर हे बघा, हे तयार झालेलं आहे. खूप झटपट होतं. मुलांना अगदी तुम्ही हातपाय धुवून यायला सांगितलं तरीही तेवढ्या वेळेत सुद्धा तुमचा हा पदार्थ तयार करून होतो. कंटाळा सुद्धा येत नाही, खूप फापट पसारा काढावा लागत नाही. सोऱ्या हुडका, झाऱ्या हुडका, म्हणजे शेवेप्रमाणे हा पदार्थ आहे ना. तर एक प्रकारची शेवच झाली ही. तर हे बघा, कुरकुऱ्याप्रमाणे याचा आकार सुद्धा करू शकता. हे बघा, अगदी सरळ सरळ मी हे असे सोडत आहे. तर हे सुद्धा चांगलं कडकडीत तळून घ्यायचं आणि यावर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला घाला किंवा मग थोडंसं मिरी पूड घालू शकता, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे याला थोडीशी चव वेगळी आणू शकता. तर हे बघा, झटपट तयार होतं आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. थोडासा वेगळा प्रकार दिसल्यामुळे मुलं सुद्धा आवडीनं खातात. तर नक्की करून बघा. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छोट्याशा रेसिपीसोबत. धन्यवाद.